Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांचं Swami seva या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत पितृपक्षात काय सेवा करावी, काय करू नये, या काळात काय सेवा केल्या पाहिजे, कशाने पितृदोष कमी होतो. तर या काळामध्ये सर्वांना माझी एक विनंती आहे की सर्वांनी पितृपक्षामध्ये तुम्ही पितरांसाठी काहीतरी सेवा करा, याने तुम्हाला सुखशांती मिळेल. ज्याच्या घरात नेहमी नवरा बायकोमध्ये भांडणे होतात, पैशांची कामे अडकून राहतात, प्रत्येक कामात काहीतरी अडथळा निर्माण होतो, तर अशा सगळ्या प्रॉब्लेम्सवर तुम्ही एकच सेवा करा, ती म्हणजे पितरांची सेवा. तुम्ही पितृपक्षात जेवढं जमेल तेवढा वेळ काढून सेवा करत राहा. पितृपक्ष अठरा सप्टेंबरपासून सुरू होतोय, दोन ऑक्टोंबरला संपणार आहे. या पंधरा दिवसात आपण पाहिजे ती नियमांनी सेवा केली तर पितृऋण फेडले जातात, त्यांना मोक्ष प्राप्ती होते, मग ते भरभरून आशीर्वाद देतात. पितृदोष जो आहे तो कमी होतो आणि कमी होत जातो. पितृपक्षामध्ये रोज एक पोळी गाईला द्यावी, एक पोळी दररोज गाईला खाऊ घालावी. त्याचबरोबर घरात मुंग्या असतील तर त्यांना साखर टाकावी. तुमच्याकडून शक्य असेल तर गोरगरिबाला दान करावे. तुम्ही अगदी सोप्या पद्धतीने दान केले तरीही चालेल. अन्नदान करा किंवा कपडे दान किंवा तुमच्या पद्धतीने जे काही तुम्हाला करता येईल ते दान करावं. तुम्ही स्वयंपाक करताना एक जणाचा स्वयंपाक जर दररोज शिल्लकच केला किंवा जास्तीचाच केला आणि ते जे कुणी गरजू असेल, जे कुणी गरजू दिसेल त्याला तुम्ही दररोज जेवू घालू शकता किंवा जेवण पॅक करून त्याच्यासोबत देऊ शकता. हे दोन चार उपाय केल्यानेच पितृदोष कमी होतो. ज्यांना पण खूप जास्त प्रमाणात पितृदोष लागलेला आहे त्यांना नारायण नागबळी करायला सांगितले जाते, पण काहीतरी अडचणी येतात आणि नारायण नागबळी करायची राहून जाते, विधी करायची राहून जाते. तर हे जे साधे साधे उपाय सांगितले ते करून पण पितृदोष कमी केला जातो. दररोज गाईला पोळी देऊ शकता, पोळी खाऊ घालणे. तुमच्याकडून बाकी काही झालं नाही तरी चालेल, पण गाईला पोळी खाऊ घाला. पोळी खाऊ घालण्याचं कधीही चुकवू नका. तुमच्याकडून शक्य झालं तर भगवद्गीता कथा जर तुम्ही तुमच्या घरी ठेवली, पंधरा दिवसामध्ये कथा वाचन केलं म्हणजेच या भगवद्गीताचं पारायण झालं घरी तर अति उच्च कोटीची सेवा मानली जाते पितृपक्षामध्ये. तर दररोज पितरांना जे पण घरी बनवले असेल ते तुम्ही नैवेद्य दाखवावा, तो गाईला खाऊ घालावा. गाईसाठी एक पोळी दररोज करून ती गाईला खाऊ घालावी. तर हे साधे साधे उपाय करा, सर्वांना ह्या पितृदोषातून मुक्ती मिळेल. सर्वांनी सुखी राहा, आनंदी राहा आणि आपण भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.